जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. रणधुरंधर शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे सदुसष्टाव्या जयंतीच्या निमित्ताने मुरुम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अक्कलकोट रोड मार्गे छत्रपती संभाजी नगरपर्यंत हलगी व तुतारीच्या निनादात पेटती मशाल हातात घेऊन भगवे झेंडे गगनी उडवत छत्रपती संभाजी महाराजांचा जय जयकार करत वाजत गाजत पालखी सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवपुत्र शंभूराजांना अभिवादन करून त्यांच्या नावाचा जयघोष करत सुरुवात करण्यात आली. पालखी सोहळा मार्गस्थ असताना हलगी वादकांनी इतिहासकालीन पद्धतीने मर्दानी खेळाची कला दाखवत संपूर्ण शहरवासियांना मंत्रमुग्ध करून सोडले. संभाजीनगर येथे पालखी आली असता छत्रपती संभाजी महाराजांना शहरातील मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार घालून जिजाऊवंदनेने प्रतिष्ठापना करीत अभिवादन करण्यात आले. यावेळी मुरुम पोलीस ठाण्याचे एपीआय संदीप दहिफळे, प्राचार्य दत्ता इंगळे, विठ्ठल पाटील, तानाजी फुगटे, डॉक्टर नितीन डागा, डॉक्टर जिरोळे सर, जितू धुम्मा, प्रकाश कंटेगुरे, आप्पासाहेब सूर्यवंशी, श्रीकांत मिनियार, चंद्रशेखर मुदकन्ना, रफिक पटेल, बाबा कुरेशी, गौस शेख, संजय सावंत, श्रीधर इंगळे, अमृत वरनाळे, प्रशांत मुदकन्ना, संतोष मुदकन्ना, तात्यासाहेब शिंदे, दीपक शिंदे यांच्यासह मुरुम शहरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचे जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष सचिन शिंदे, उपाध्यक्ष भरत होनाळे, सचिव मंगेश शिंदे यांनी शब्द सुमनाने स्वागत केले. त्यावेळी माजी प्राचार्य दत्ता इंगळे, श्रीकांत मिनियार यांनी मनोगते व्यक्त केली, तर युवक विद्यार्थी असणाऱ्या शहाजी भोसले यांनी संभाजी महाराजांवरती उत्कृष्ट भाषण केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर जगदळे यांनी केले, तर आभार सूरज शिंदे यांनी मानले. संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवासाठी संभाजीनगर येथील छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या सर्वच सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.